कुस्ती लागते. nikhil mane हात वरती करा. भोसे शाळा सांगली आणि वरद फाटक शामगाव या कुस्तीचे देणगीदार कैलासवासी सदाशिव बाबुराव पवार यांच्या स्मरणार्थ राजेंद्र बाबुराव पवार यांच्यातर्फे. ही खाली बसवा, तू बसत नसते बाजूला घालवा, घालवा त्यांना बाजूला.
शशिकांत शंकर सावंत 5001 रुपया. शशिकांत शंकर सावंत यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. संभाजी रेवो पवार यांनी कृपया स्टेजवर यायचं. दत्तात्रय संभाजी पवार यांनी कृपया स्टेजवर येऊन 10,101 रुपया. संभाजी रेवो पवार यांचे चिरंजीव दत्ताराजे दत्तात्रय संभाजी पवार यांनी 10,101 रुपया भैरव देवासाठी देणगी दिलेला आहे. त्यांचाही मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार होत आहे.
पलीकडे कुस्ती घ्या, ती बारकी कुस्ती लागली. प्रताप, प्रताप पलीकडे घ्या, पलीकडे घ्या, पलीकडे बारकी कुस्ती आहे, पलीकडे जाऊ द्या.
दत्तात्रय रामचंद्र पवार पाटील फौजी, दत्तात्रय रामचंद्र पवार पाटील फौजी यांच्यातर्फे 5001 रुपये देणगी आलेला आहे. त्यांचाही यात्रा कमिटीतर्फे शाल श्रीफळ मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार होत आहे.
चला, हे कुस्ती पहा, जबरदस्त अशी कुस्ती समोर चालू झाली. वरद फाटक शामगावचा मानविकराती ताकद आजमवतोय. जोडीदारा nikhil mane काय कुस्ती लागलेला आहे, कांद्याला कांदा आहे, उंची सारखी आहे, तब्येत सारखी आहे, दोघे पैलवान सबळ आहे. कुस्ती पहा,
लालासाहेब वसंत पवार, लालासाहेब वसंत पवार यांच्याकडून भैरव देवासाठी 11,111 रुपये देणगी गेलेले आहे. त्यांचाही मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. भैरवाच्या देवानं चांगलं.
कुस्त्याचं थेट प्रक्षेपण चालू आहे. अतिशय सुंदर असं हे मैदान यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी
शशिकांत शंकर सावंत, प्रभाकर आप्पा पवार मोकाशी, प्रभाकर आप्पा पवार मोकाशी यांनी 5001 रुपये देणगी दिलेला आहे. त्यांचा इथं मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार होत आहे. त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
अतिशय सुंदर अशी कुस्ती.
वळून घेऊन हाक लावण्याचा प्रयत्न वरद फाटकचा आहे, पण डोकं छातीला लावलेलं आहे. मानवर्धनातली ताकद आजमावायचं काम निखिल माने करतोय. बघा दोन्ही पैलवान राम लक्ष्मणासारखे दिसतात का नाही? छातीसारखे आहे, कलर सारखा आहे, उंची सारखी आहे, तब्येत बी सारखीच आहे.
दशरथ तुकाराम पवार ड्रायव्हर यांच्याकडून रथावर 5111 रुपये देणगी आलेला आहे. त्यांचाही यात्रा कमिटीतर्फे मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
शाबास आहे.
रमेश शेट्टी यांनी सत्कार करायचा आहे.
पुन्हा एकदा खालून निघण्याचा चौकात प्रयत्न आहे. समोरासमोर कुस्ती आहे. पलीकडल्या बाजूला भुईडावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. हा बोला.
दुर्योधन दत्तू पवार, दुर्योधन दत्तू पवार यांच्याकडून 5555 रुपये देणगी आलेले आहे. त्यांचाही यात्रा कमिटीतर्फे सत्कार होत आहे. रामचंद्र नावजी पवार मोकाशी, रामचंद्र नावजी पवार मोकाशी यांनीही 5001 रुपये देणगी दिलेले आहे. त्यांचाही मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार होत आहे. त्यांनी कृपया इथं स्टेजवर हजर राहायचं आहे.
वरद आणि निखिल कुस्ती सुटणार नाही. 2000 रुपये इनामाला यात्रा कमिटीला कुस्ती लावलेली आहे. सांगलीला वस्तादला फोन केला. गुरु शिष्याचं नातं कसं असतंय का? निखिल म्हणलं वस्तादला फोन करा, कुस्ती त्याच्यावर करू का? आणि मग वस्तादला सांगितलं कुस्ती लावा, लोक बघू द्या. हो, ही बारकी बसवा खाली जरा इकडे काय.
रामचंद्र नावजी पवार तसेच बापूराव नावजी पवार मोकाशी यांच्याकडून 5100 रुपये देणगी आलेले आहे. त्यांचाही यात्रा कमिटीतर्फे मानाचा फेटा श्रीफळ देऊन सत्कार होत आहे. प्रभाकर अप्पा पवार मोकाशी यांच्याकडून 5001 रुपये देणगी गेलेले आहे.
वा
त्यांचा सत्कार करीत आहे.
वा रे वा, वरवरती ताबा घेतलेला आहे. हात काढून मारण्याचा प्रयत्न आहे. हा नंबर सांगा, कितीच आहे बघा.
एकमेकाच्या अजिबात मोड नका.
हॅलो हॅलो, बाईकवाले जरा बाहेर बघा, कुस्ती लई चांगली आहे. खरं सांगतो, चालू सीझनला बऱ्याच वेळा कुस्ती लागलेली आहे. आज चितळी यात्रा कमिटीने कुस्ती लावलेली आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फिटणार आहे. दोघांची वाहवा, दोघांचं नाव चांगलं आहे. खालून वरती आला, निखिलने एकदा ताबा घेतला, वरदने एकदा ताबा घेतलेला आहे. ही कुस्ती बारक्या पोरावर जाईल. प्रताप प्रताप पलीकडे घे, त्या बारक्या पोराच्या अंगावर कुस्ती.
तिकडे घे कुस्ती पलीकडे.
माईकवाले आवाज पाहतच नाही, तुम्ही तिथेच बसा ना. मगाशी स्टेप टाकले होते.
निखिलची झाली की ती काढूया.
वाईट कोण उपसते काय तुमची? लय चांगली कुस्ती आहे. खालून वरती आला, नाव त्याचं वरद फाटक आहे, गाव त्याचं शामगाव आहे.
यार माग सरकी.
वरून घेऊन कुस्ती कर, बाहेर जातो, वरून घेऊन कुस्ती कर. समोर बसलेली मंडळी थोडं मागं सरकून बसा. कॅमेरेवाले कुठून खेळायचे ते तिकडे चालेल, काय जाऊन देऊ नको, वरून घेऊन कुस्ती कर. तर बरं आहे, पडला गेला तर सुटणार. आजची अवस्था पाय खाली लाव आणि हा डाव पाहिजे कर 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 कर. अरे हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से, तुम्ही भी नहीं चांगले आहे. महाराष्ट्रभर नाव आहे. हे अतिशान कुस्ती बघा, पुढचे पैलवान का थांबला रे? 1500, 2000, 3000, 7000 पर्यंत पुकार दिलेले पैलवान तुकडे काढा. अथर्व पवार चितळे, चेतन हाके जुनवणे, अथर्व मटके वडेरायबाग, प्रतीक पाटील वारणा आणि प्रतीक जाधव कडेगाव, राहुल सातुले मळे. ए प्रतीक चला लवकर. अमित शेख प्रतीक पवार कडेगाव, पार्थ शिंदे कडेगाव, शोभा माके वाकरी, सूरज पाटील सांगली. अरे मुळीडाव, आवाज जरा क्लिअर करावं. मुळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न वरदनं केलेला, पण निखिल विलय शहाणा आहे, मुळीतनं बसलेला, एक पाय काढलेला. अरे बापरे, आणि तिथे झोळी बांधलेली आहे, मारण्याचा प्रयत्न आहे. लई चांगले कुस्ती आहे, टाळ्या वाजवून स्वागत करा. लाईटचे मंडळी तुम्ही शांत राहा, त्याला सगळं कळते. कंची टाकले, अंगावाला काय कुस्ती आहे. दोघांची वाहवा. टंकी टाकली, निखिल वर खालून वरती आला. टंकी नावाचा डावा, टंकी टाकली की वरती येता येतं, डाव करता येतो. कुस्ती पहा. बच गया, बच गया, बच गया. टाळी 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 टाळी. करायचे काही 100 पोरण गावा मोर. अहो या कसलं कांड घडत असत, महाराष्ट्र टाळी वाजवतोय त्याला. हे कुस्ती अंगाई पतंग कुस्ती आत घे बागे सांगितलेलं पुन्हा आणि तसंच करतो. आत घ्या. गावापुरती चड्डी धरायला चालते रे बाळांनो. वरील 6 महिने चड्डी धरून बसायला चालत नाही. बरेच वस्ताद मिळालेले आहे, पण दोघांची वावा, दोघांनी बाहेर बघितलेलं नाही. कुस्ती मात्र करायला लागलेलं आहे. टाकला. हिराचंद सईद आणि संपत सईद पवार माळा यांच्याकडून 100-100 रुपये. दोघांनाही बक्षीस आलेला. हे निखिल, हे निखिल, हे निखिल, माझ्याकडनं बक्षीस घेऊन जा.
हा ठीक आहे बाळा. हा सोडा सोडा त्याला. निखिल तुम्ही द्या पैसे, तुम्ही द्या. निखिल माने बक्षीस आले घेऊन जा. हो हो हो.
सुशील रेवण भिसे, सुशील रेवण भिसे यांच्याकडून भैरवनाथ देवासाठी 5001 रुपये देणगी आलेला आहे. त्यांचाही सत्कार होत आहे. सुशील रेवण भिसे यांनी
4 नंबरचे पहिलवान. अरे माईक वाले, माईक ताकद बंद पडला. एवढे चांगले सिस्टीम आहे, आवाज नाही बरोबर. 4 नंबरचे पहिलवान नाथा पवार, नाथा पवार बेलापूर आणि एकत्र ताबडतोब तयारीला लागा.
डॉक्टर वसंतराव हिंदराव पवार तात्या, डॉक्टर वसंतराव हिंदराव पवार तात्या यांच्याकडून भैरवनाथ देवासाठी 25,000 रुपये देणगी आलेले, 25,000 रुपये. त्यांचाही मानाचा फेटा श्रीफळ सत्कार होत आहे. त्यांनी कृपया आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
श्री अमरसिंह विजयसिंह पवार मोकाशी यांच्याकडून चौघे बघा. कोणाला आणि घरांमधले 2000 रुपयाला कुस्ती लागलेली आहे. नोंद घ्या, वैयक्तिक कुस्ती आहे. देणगीदाराच्या शुभ काय झाले? पार्थ शिंदे कडेगाव. काय झालं रे पार्थ? जोडीदार आलेला.
रामचंद्र नावजी पवार यांच्याकडून 5,001 रुपये देणगी आलेले आहेत. त्यांचाही सत्कार हेमा शेठ करीत आहे.
3000 आणि 5000चे पैलवान तुम्ही अजून कपडे काढून आला नाही, याला पुकार दिलेला आहे. ताबडतोब कपडे काढून चला.
सयाजी राजाराम पवार बगायचा यांच्याकडून भैरवनाथ देवासाठी 5,000 रुपये देणगी आलेले आहेत. त्यांचाही सत्कार बालाजी शेठ करीत आहे.
आशिष मटके, हे वडे रायबागचा आलाय का? हे आशिष पहिला वडे रायबाग पैलवान आपण आखाड्यावरती चला.
हॅलो
3000 रुपयाची कुस्ती आहे.
लक्ष्मण सुदाम पवार पवार मला लक्ष्मण सुदाम पवार चव्हाण यांनी भैरवनाथ देवासाठी 10,111 रुपये देणगी दिलेले आहे. त्यांचाही भैरवनाथ यात्रा कमिटीतर्फे मानाचा फेटा व श्रीफळ देऊन सत्कार करेल. त्यांनी कृपया सत्काराचा स्वीकार करायचा आहे. लक्ष्मण सुदाम पवार.